आज चक्क ShaniwarWada माझ्याशी संवाद साधत होता. दंडवत प्रणाम. माझं नाव DRx किरण. आज आहे डे 5 पुणे एक्सप्लोर सिरीजचा. हो, मी तोच ShaniwarWada. मी उभा आहे 3 शतकं, पण अजूनही कोणी मला समजून घेतलं नाही. मी पाहिलंय प्रेम, मी पाहिलंय विश्वासघात, मी ऐकली ती किंचाळी जी अजूनही माझ्या भिंतीत अडकली आहे. मी पाहिलं बाजीरावांचा अभिमान, मी ऐकला काशीबाईंचा ठसका. मी साक्षीदार होतो त्या पावलाचा, जेव्हा छोटा नारायणराव माझ्या अंगणातून धावत होता आणि शेवटचा म्हणाला, काका मला वाचवा. त्या दिवसापासून मी शांत झालो नाही, मी पेटलो. होय, 1828 मध्ये कोणी म्हटलं अपघात, काही जळतं सहज, पण मी रडत होतो, कारण माझ्यातल्या सगळ्या आठवणी ज्या जळत नव्हत्या त्या ओरडत होत्या. लोक म्हणतात इथे कोणीतरी आहे, कोणी म्हणतं मी शापित आहे, पण खरं सांगू का तुला, मी फक्त भरलेला आहे, ते पण म्हणजे आठवणीत ज्या विसरल्या गेल्या पण हरवल्या नाहीत. मी एक गुपित आहे ज्याला उलगडायला हिंमत लागते. मी वाडा आहे पण फक्त विटांनी बांधलेला नाही. मी इतिहास आहे पण फक्त पानांवर नाही. मी आवाज आहे जो ऐकू येतो शांततेच्या पलीकडून. मी तोच ज्याने काळ पाहिला आणि आजही काळाचा साक्षी आहे. मी ShaniwarWada आहे.